प्रिय मित्रांनो, आज शनिवार तीन ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर यिर्मया संदेशाद्वारे संदेश देतो आणि तो संदेश देतो त्यानुसार जे याजक आणि संदेष्टे आहेत ते एवढे त्यांच्या अंगाला अजून काही मिरच्या झोपलेल्या आहेत आणि ते एवढे संतापलेले आहेत, रागावलेले आहेत की त्यांना यिर्मयाला धरून ठार मारायचं आहे आणि ते त्या दृष्टीने प्रयत्न करीत आहेत. आणि ह्याला कारण की ते स्वतःच बेजबाबदार बनलेले आहेत, पण त्याला वाटतं की हा माणूस जबाबदार आहे आणि त्यामुळे त्यांनी आपली नावं बदनाम केलेली आहेत आणि सगळ्या लोकांना आता कळलेलं आहे की आपण जबाबदार आहोत आणि आपण ते करत नाही. त्यामुळे शास्त्री आणि संदेष्टे किंवा जे याजक वर्ग आहेत त्यांना असं वाटतं की आता ह्याला दुसरा पर्याय नाही तर आपल्याला त्याला ठार मारणेच योग्य आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये मात्र जे सरदार होते आणि सामान्य लोक होते त्यांना असं वाटतं की खरोखर आपण जर परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे वागलो नाही आणि आपण जर परमेश्वराच्या आज्ञा पाळून त्याचा करार पाळला नाही तर आपल्यावर नक्कीच आघात होईल आणि त्यामुळे आपलं शुद्ध आचरण ठेवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. कारण हा जो संदेष्टा आहे त्याला परमेश्वराने संदेश दिलेला आहे म्हणून तो आपल्या भल्यासाठी तो आपल्याला सांगतो आहे. आपल्याला आपलं जर कल्याण कळत असेल तर आपण त्याप्रमाणे प्रयत्न करून त्याच्याप्रमाणे आपण जीवनात बदल केला पाहिजे. आणि म्हणून त्यांचं ह्या यिर्मया संदेष्ट्याविरुद्ध काही नाही आहे, मात्र आपलं आचरण सुधारावं आणि आपल्यामध्ये बदल झाला तर परमेश्वर नक्कीच आपलं तारण करेल ह्यावर त्याचा विश्वास आहे. प्रिय मित्रांनो, ह्याच प्रकारे एक नव्या करारामध्ये आपण तत्व पाहतो, ते म्हणजेच की योहान बाप्तिस्ता जो खरोखर देवाचा संदेश घेऊन तो हेरोद राजाला सांगतो आणि सांगतो की तू जो व्यभिचार सुरू केलेला आहे तो बंद केल्याशिवाय परमेश्वर तुला टिकू देणार नाही. आणि त्यामुळे सगळ्या लोकांपर्यंत ही बातमी जाते की हेरोद राजाने त्याच्या भावाची बायको ठेवून त्या तिच्याबरोबर संबंध तो घेत आहे. आणि त्यामुळे हेरोद आणि त्याची बायको ह्यांनाही संताप आलेला आहे आणि त्यांचा विचार आहे की ह्या योहान बाप्तिस्ताचा काटा काढला पाहिजे. म्हणून त्यांची मुलगी जेव्हा चांगला नृत्य करते आणि हेरोद त्यावेळेला तिला एक वरदान देतो की तुला जे पाहिजे ते माग. मग ती आईकडे जाते आणि आई तिला सांगते की योहान बाप्तिस्ताचं शिर तबकात घालून तू माग. मग त्यावेळेला हेरोदाला योहान बाप्तिस्ताचा शिरच्छेद करावा लागतो आणि नको त्या वाईट गोष्टीमुळे हा संदेष्टा नष्ट होतो, परंतु तत्व मात्र ते टिकून ठेवतात.